नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय नेते तथा लोकसभेचे खासदार वसंतरावजी चव्हाण यांचे प्रकृती स्वास्थ्य बिघडल्यामुळे एअर ॲम्ब्युलन्सद्वारे हैदराबादच्या निम्स हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार नांदेडचे खासदार वसंतरावजी चव्हाण यांना दुपारी अस्वस्थ वाटू लागल्यामुळे ते नांदेड येथील एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल झाले होते. तिथे उपचारास आले असता त्यांची प्रकृती जास्त बिघडली अशी आढळून आल्यामुळे तेथील डॉक्टरांनी त्यांना प्राथमिक उपचार करून त्यांचा बीपी आणि पल्स रेट स्टेबल करून त्या दिला. स्टेबल झाल्यानंतर त्यांना हैदराबादला जाण्याचा सल्ला दिला. त्यानुसार त्यांना एअर ॲम्ब्युलन्सद्वारे हैदराबादच्या निम्स हॉस्पिटल येथे पाठवण्यात आले असून तेलंगणाचे मुख्यमंत्री तसेच तेथील महसूल मंत्री त्यांच्या प्रकृतीवर लक्ष देत असून दिल्लीवरून राहुल गांधी यांचे देखील मुख्यमंत्र्याला फोन सुरू असून लवकरच खासदार साहेब बरे व्हावेत यासाठी हॉस्पिटल प्रशासनाकडून प्रयत्न सुरू आहेत. दरम्यान आज दुपारी त्यांना नांदेड येथे राहत्या घरी अस्वस्थ वाटू लागल्याने ते उपचारासाठी नांदेड येथील खाजगी रुग्णालयात दाखल झाले होते. परंतु तेथील डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्यांना ऐनवेळी हैदराबादला जाण्याचा सल्ला देण्यात आला.
मनोरंजनाचं प्रबोधन, करमणुकीचं उद्बोधन, बातमी अचूक, माहिती बिनचूक. पाहत रहा Rajmudra news live.